काय काम चाललंय?
रोड रोड ये छोटा छोटा थोड़ा टुकड़े है सर.
मग हे हे काय केलेलं आहे? हे रोडच बनलेलं आहे ना. तू काय करतोय आता? हे काय करतोय? मशीन काय लावलंय? रोड का कापतोय?
साहब लोग ये बोलते हैं ना, ये बगल बगल थोड़ा रहेगा, उसको कटिंग कर लेंगे.
इसको कट करने का है?
हाँ.
ये रोड तो अच्छा बना है, फिर तू कट के कट क्या कर रहा है?
ये कट वो गुरु कटिंग कर रहे हैं सर.
हाँ.
गुरु कटिंग, गुरु कटिंग.
गुरु कटिंग काय के लिए रहता है ये?
कटिंग. ये अपना ये केमिकल भरते हैं ना इसमें.
इसमें केमिकल भरते हैं. इसके पहले किधर भरा दिखा? तू तो काट रहा है सीधा सीधा.
अरे अभी इधर भरा हुआ.
वो किधर भरा है दिखा तू? हाँ.
इधर भरा हुआ है.
क्या भरा है तू? वो तो उखड़ गया है, निकल गया है.
नहीं नहीं, केमिकल है ना सर, कैसे निकलेंगे?
कौन सा केमिकल है भाई?
लिक्विड.
आ- अच्छा खासा रास्ता खोद के तुम उसमें केमिकल क्या डाल रहा है? कशासाठी आहे सगळा उद्योग? कोण आहे तुझे साहेब?
हम्म, माऊली कलाले.
फोन लाव त्यांना, फोन. आता काल बघा, म्हणजे हे पालिकेचे अधिकारी कसे शेण खाऊन काम करतात. हे स्मार्ट सिटी नावाच्या काय ते अं, हरित सेतू नावाचे रस्ते बनवलेत बरं का. चांगले डांबरी रस्ते होते, ते उखडून ह्या माईच्या लालांनी सिमेंटचे केलेत. आता याला कुठल्या देशातल्या रस्त्यावरती सिमेंटला असे चौकोन चौकोन असतात हो? म्हणजे परत हे खड्डे होणार आणि परत मा- भानगडी होणार. पुढे बघा, तिथे तुम्हाला दाखवतो. काय स्पीड ब्रेकरची गरज नसते. आता हे स्पीड ब्रेकरपेक्षा केवढा मोठा कुटाणा करून ठेवलेला आहे. दर पाचशे मीटरला असे दगड लावून ठेवलेले आहेत. ह्यांच्या डोक्यात दगड भरलेत का? मी तुम्हाला तीन चार व्हिडिओ दाखवलेत सिंगापूरमधले, एकही स्पीड ब्रेकर नाही, एकही खड्डा नाही. हा, हे बघा, कोणतीही गाडी जाऊ द्या, त्याची कंबरच मोकळं होईल. असं दर पाचशे मीटरला केलेलं आहे. हे असताना परत आता हे सिमेंटचा रस्ता खोदून ह्याच्यात चौकोन चौकोन करायचा काय संबंध आहे मला सांगा. म्हणजे यात काहीतरी आम्ही केमिकल टाकतोय, म्हणजे हे रस्ते उखडले परत जाणार. मित्रांनो, तुम्हाला स्पष्ट सांगतो, पालिकेच्या अधिकाऱ्यांनो, डांबरी रस्ता बनवला आणि तो पंधरा वर्षात खड्डा पडला, मी सगळे कंत्राटदार जेलमध्ये घालील, सोबत अधिकारी घालील. सिमेंटचा रस्ता बनवला, तीस वर्षाच्या आतमध्ये खड्डा पडला तर सगळे अधिकारी आणि कंत्राटदार मी जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. हॅलो.
हा, बोला साहेब.
माऊली कलाले, तुम्ही काय ते रस्ता का खोदताय हो सिमेंटचा?
अं, नाही, कटिंग करायला लावलेत ना कंपनीनं.
कशासाठी कटिंग करायची चांगला बनलेला रस्ता? कोणत्या देशामध्ये असं जागोजागी चौकोन करतात तो सिमेंटच्या रस्त्याला?
एकच मिनिट साहेब, माझ्या त्या सिनियर इंजिनियरला मी लाईनवर घेतो, तुम्ही बोलून घ्या.
हे काय काय लॉजिक आहे तुम्हाला सांगा, काय सायंटिफिक कारण आहे चौकोन चौकोन करायचं?
अहो साहेब, मला बी माहीत नाही, मी रोजगारी माणूस आहे, मला आयडिया नाही त्याच्यातली.
तुलाही माहीत नाही राजा, तू तुझ्या खालच्या कर्मचाऱ्याला माहीत नाही. कोण आहे तुझा सिनियर? त्याला लाव फोन.
लाईनवर घेतो, थांबा.
हो, लाईनवर घे. चालले आपले रस्ते तोडायची कामं, खोदायची कामं. बघा, ही परिस्थिती अशी आहे. चांगला चौकोनी रस्ता म्हणजे मोठे मोठे पार्ट आहेत, त्याचे कापून चौकोन करायचे बघा असे, आणि त्यात परत केमिकल भरायचे. म्हणजे सारखं तुमची गाडी आपटली पाहिजे दनादन दनादन तर दोन चार फुटाला. त्या समृद्धी महामार्गावर तर मी आयुष्यातून एकदा गेलो बरं का, परत हात जोडले त्या समृद्धी महामार्गावर परत आयुष्यात जात नाही. गाडी दर फुटाला उडते, म्हणजे गाडीला स्पीड मिळते पण गाडीचं कम गाडीचे स्पेअर पार्ट ढिले आणि माणसाचे कंबरडे ढिले. कसला समृद्धी? तो फक्त कंत्राटदारांसाठी बनवला. तसाच हा प्रकार मला दिसतोय. काय हे चौकोन करायची काय गरज आहे? केमिकल टाकायची काय गरज आहे? हॅलो, हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतोय?
बोला की सर.
हा, हे कशाला तुम्ही सिमेंटच्या रस्त्यामध्ये चौकोन कटिंग कटिंग कशाला करताय? मशीन लावून कुठली टेक्नॉलॉजी वापरताय? याचा काय संबंध आहे रस्त्याशी, मला सांगताल?
साहेब, तुम्ही आता कुठे आहे साहेब?
हा.
तुम्ही कुठे आहे?
मी आता निगडीला आहे, जिथं तुम्ही कुठाना करताय रस्ता खोदायचा, अं, कापायचा रस्ता. हा, या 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 या, हा हा. या या, जरा मला कळू द्या सायंटिफिक काय काम आहे. हो, शहराचं वाटोळ करायचं काम चालवलंय तुम्ही.